सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत ठरणारा Bollywood चा एक जुना अभिनेता, न कुठलीही सुपरहिट फिल्म, न कुठला पाचशे कोटी, सहाशे कोटी आणि हजार कोटी कमवणारा त्याचा चित्रपट, तरी Bollywood आणि टॉलिवूडमध्ये फेमस असणारे आणि ज्यांचे चित्रपट पाचशे, सहाशे आणि हजार कोटींच्या वर कमाई करतात त्या ॲक्टर्सपेक्षा ज्याची नेटवर्थ जास्त आहे तो अभिनेता म्हणजे Vivek Oberoi. अर्थातच तुम्ही काही गेल्या दिवसांमध्ये त्याचा सोशल मीडियावरचा, इंस्टाग्रामवरचा त्याचा Rolls Royce चा एक व्हिडिओ बघितला असेल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा सोशल मीडियावर चर्चेला उधाण मिळालं की न कुठली फिल्म चालली न त्याचं Bollywood मधलं करिअर यशस्वी राहिलं, तरीही Vivek Oberoi एवढी महाग गाडी कशी घेतो आणि Vivek Oberoi याचा नेमकी इन्कम सोर्स कुठला, तर तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. Vivek Oberoi Vivek Oberoi कोण हे पहिले आपण समजून घेऊया. Vivek Oberoi हा सुरेश ओबेरॉय यांचा चिरंजीव. सुरेश ओबेरॉय यांनी देखील Bollywood मध्ये अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलेलं आणि Vivek Oberoi यांची जी आई आहे त्या म्हणजे यशोधरा ओबेरॉय ह्या पंजाबच्या एका बिझनेस फॅमिलीतनं येतात आणि या सगळं बिझनेस आणि Bollywood चं असलेलं त्याला बॅकग्राऊंड. आणि तरीही शालेय जीवनात शिक्षण घेत असताना सुरेश ओबेरॉय यांच्याकडे चार गाड्या असताना देखील त्यांनी विवेक ओबेरॉयला बसनं जाण्यासाठी त्यांनी इन्सिस्ट केलेलं. त्यांनी स्वतःची गाडी किंवा ड्रायव्हर त्याला शाळेत सोडण्यासाठी दिलेला नाही. तो Vivek Oberoi शाळेत असताना, ज्युनियर कॉलेजला असताना तो बसनी जायचा यायचा आणि ज्युनियर कॉलेजला असताना त्याचं कॉलेज दुपारी असल्यामुळं तो सकाळी काही तासांसाठी एका ब्रोकरकडं तो काम करायचा आणि त्यातनंच त्याला इन्व्हेस्टमेंट, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट आणि स्टॉक मार्केट या सगळ्या गोष्टींविषयी त्याला माहिती कळाली. आणि ज्युनियर कॉलेजमध्ये असतानाच त्यांना आपला पन्नास ते साठ लाखांचा पोर्टफोलिओ तयार केलेला. Vivek Oberoi यांनी Bollywood मध्ये आपलं पदार्पण केलं होतं, म्हणजे Bollywood ची त्याची सगळ्यात पहिली फिल्म ती म्हणजे कंपनी. आणि कंपनीमध्ये त्यांनी केलेला चंद्रकांत अर्थात चंदू हा रोल प्रेक्षकांना प्रचंड आवडला आणि त्याची सर्वत्र चर्चा व्हायला लागली, जिकडं तिकडं विवेक ओबेरॉयचीच हवा. त्यानंतर त्यांनी जो दुसरा मूवी केला तो म्हणजे साथिया. आणि साथिया हा मूवी त्यांनी राणी मुखर्जी हिच्यासोबत केला आणि यशराज फिल्म या बॅनरखाली त्यांना हा मूवी बनवला. आणि त्या चित्रपटाचे जे डायरेक्टर होते ते एका सेटवर विवेक ओबेरॉयला बघून लोकांची जमा झालेली प्रचंड गर्दी आणि लोकांची चंदू चंदू म्हणून त्याच्या भोवती झालेली गर्दी आणि हे सगळं दृश्य बघून साथिया फिल्मचे जे डायरेक्टर होते ते विवेक ओबेरॉयला बोलले की भाई तू तो स्टार बन गया. आणि तसंच काहीसं होतं. विवेक ओबेरॉयनं त्याच्या डेब्यू फिल्म म्हणजे कंपनीमध्ये केलेली जी त्याची भूमिका होती ती एका गँगस्टरची होती आणि ती टोटली डिफरंट होती. आणि त्यानंतरची त्याची मूवी ती म्हणजे साथी. आणि साथिया या फिल्मनंतर चॉकलेट बॉय म्हणून समोर आलेला Vivek Oberoi हा त्यावेळेच्या तरुण तरुणींमध्ये त्याची प्रचंड क्रेज होती. आणि त्यानंतर हे सगळं जग जाहीर होतं की Vivek Oberoi याचं Bollywood मधलं जे त्याचं फ्युचर आहे ते ब्राईट आहे. बट त्यानंतर जो Salman Khan, ऐश्वर्या राय आणि Vivek Oberoi यांच्यामधले जे वाद विवाद झाले ते त्या सगळ्या गोष्टीकडे आपण जायला, तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती तुम्ही ते ऐकलं आहे, त्याच्याबद्दलच्या गोष्टी तुम्ही जाणल्या आहेत आणि त्या गोष्टीकडे आपल्याला जायचंच नाही. बट Salman Khan आणि त्याच्यातले जे वाद झाले त्याच्यानंतर विवेक ओबेरॉयच्या करिअरला एक उतरता क्रम लागला असं बोललं जातं. कारण सलमान खाननं त्यावेळी सांगून ठेवलं होतं की विवेक ओबेरॉयला कुठल्याच फिल्ममध्ये घ्यायचं नाही आणि त्यानंतर विवेक ओबेरॉयला ज्या बिग बजेट फिल्म होत्या ते येणं कमी झालं. बट तरी Vivek Oberoi आपल्या टर्म्स आणि कंडिशनवर तो काम करत राहिला. बट हे सगळं असताना विवेक ओबेरॉयला न कुठली मोठी फिल्म मिळाली ना त्याच्या कुठल्या फिल्मनं भरगच्च कमाई केली, तरी Vivek Oberoi Rolls Royce सारखी गाडी कशी अफोर्ड करतो आणि तो बाराशे कोटींचा मालक कसा बनला, ते म्हणजे असं की वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्याने Bollywood मध्ये पदार्पण करत कंपनी या मूवीमधनं त्यानं डेब्यू केलं होतं. बट त्याही आधी वयाच्या एकोणावीसाव्या वर्षी त्यानं एक टेक स्टार्टअपचा तो फाउंडर होता आणि त्यानं वयाच्या विसाव्या वर्षी त्या टेक स्टार्टअपला बारा कोटींची फंडिंग देखील मिळवून दिली आणि पुढे चालून त्यानं एका मोठ्या टेक कंपनीला आपला स्टार्टअप विकला. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून पहिल्यापासून त्याला असलेला बिझनेसकडे असलेला त्याचा कल, त्याला stock market, investment, portfolio management या सगळ्या गोष्टींविषयी असलेलं त्याचं नॉलेज आणि त्याच्या आईचा असलेला म्हणजे त्याच्या आईकडनं त्याला मिळालेला बिझनेस ओरिएंटेड माइंडसेट आणि या सगळ्या गोष्टींमुळे Vivek Oberoi आज एकोणतीसपेक्षा जास्त कंपन्यांमध्ये त्याची इन्व्हेस्टमेंट आहे. त्यानं ज्या को फाउंड केलेल्या कंपन्या आहेत ते म्हणजे ओबेरॉय मेगा एंटरटेनमेंट यांसारखी त्या एंटरटेनमेंट क्षेत्रात काम करणारी त्याची कंपनी आहे. त्याचबरोबर बी अँड डब्ल्यू ही दुबईच्या रिअल एस्टेट सेगमेंटमधली बऱ्यापैकी मोठी असणारी कंपनीचा तो फाउंडर. त्याचबरोबर सोलिटारियन डायमंड या कंपनीचा देखील तो फाउंडर आणि यासोबतच त्याची जी कंपनी आहे ती इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये देखील त्याच्या कंपनी आणि या सगळ्या गोष्टींबरोबर त्याच्या अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात त्याचे स्टार्टअप आहेत आणि त्यानं वेगवेगळ्या उद्योगांमध्ये इन्व्हेस्ट केलं आहे. त्याच्यामुळं त्याची आज जी नेटवर्थ आहे ती बाराशे कोटींपेक्षा जास्त आहे आणि तो आजही ॲक्टिंगकडं स्वतःचं पॅशन म्हणून बघतो, ना की इन्कम सोर्स म्हणून. कारण त्याच्यासाठी त्याच्या इन्कमसाठी त्यानं मल्टिपल इन्कम सोर्स तयार केले, ते त्याच्या इन्व्हेस्टमेंटनं असो किंवा त्याचा बिझनेस ओरिएंटेड असलेला माइंडसेटनं. धन्यवाद.